नसता याचा शेवट देवेंद्र फडणवीस मला गोळ्या घालून करणार हे महाराष्ट्राला मी सांगतो. मग हे दोन पोरं मेले त्याला आईची माया येते ना त्याच्या, आणि त्याच्या कुत्री जी आहेत दोन चार जण बुटच चाटीत आहेत गोसाकट त्याची. तू गोळ्या घाल मला, मी खायला तयार आहे, जात नाही आता. देवेंद्र फडणवीस त्याच्या डोक्यातला माज आणखी निघतच नाही. तुपल्या आईला बोलल्यावर तुला राग येतो, आमच्या आईचं कोणाच तरी लेकरू गेलं ना रे ते आता शापशिवाय दे ना त्याची आई बी तुला आता. हा तुझ्या आईला मिटकून बसतो, तुला लय प्रेम वाटतं तो आईचं. मग मराठ्याच्या पोरं बी यांना बी कोणाच तरी आई आहे ना गरीबाची. महानगरपालिकेसमोर अटॅक आला, व्यवस्थाच आमचा पोरगा मेला नसतं, त्याला कोणच म्हणतात अटॅक आला म्हणजे देवेंद्र फडणवीस तो खूनच केला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सुविधा ठेवल्या असते तर आमचं हे देवावर झाला नसतं. दोन पोराचे खून झाले. हा तुपल्या आईला बोलल्यावर तुला राग येतो, आमच्या आईचं कोणाच तरी लेकरू गेलं ना रे ते आता. हा तुला आईला लय जीव लावतो तू, आमच्या आईला बी आमचं मेले लेकरू जीव लागत असेल तो खून केला ना रे. हा शापशिवाय दे ना त्याची आई बी तुला आता. हा तुझ्या आईला मिटकून बसतो, तुला लय प्रेम वाटतं तो आईचं. मग मराठ्याच्या पोरं बी यांना बी कोणाच तरी आई आहे ना गरीबाची. हा? तुला वासुदेवच करायचा आहे ना, तुला वासुदेवच कर, लय नास विचारायचं आहे. हा लय नास विचार, त्याच्या हातात परवानगी असून देणार आहो आम्हाला. एक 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 दिवस वाढीत आहे परवानगी तो हातात असून द्या ना. तू तू गोळ्या घाल मला, मी खायला तयार आहे, जात नाही आता. आता जात हटत बी नाही, तू गोळ्या घाला.
पण हटत नाही. हा, शिंदे समिती, शिं-, तुम्ही म्हणाले की शिंदे समितीला पाठवून शिंदे समितीचा अपमान झाला, राज्य सरकारचा अपमान झाला.
त्याला कळन, त्याला कळन आता, त्याला कळन, त्याला म्हणा मला गोळ्या घालतो काय हरकत नाही, तो आता सत्ता आहे ना तुला, ते माझ आहे ना कळन. ते मला आता माहिती मिळाली, त्या अमित शहानी सांगितलं जणून, आता खरं खोटं मला माहित नाही, की लालबागच्या दर्शनाला येतो पण लालबागच्या गणेश मंडळाच्या त्या समितीनं मराठ्यांसाठी जे जेवणाला तुम्ही जेवण देता ते बंद करा तर येतो.
हा. हम्म. हा. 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 बापरे.
आता निवेदन ते पोलिसांनी त्यांना हे काढून दिले, आमचं आहे ते पत्र देतो आम्ही तुम्हाला.
हा, हा.
मग त्यांना बंद करायला लावलं ते जेवायचं, तेव्हा तो गेलाय जणू.
हम्म.
आता खरं खोटं मला नाही वाटत अमित शहा साहेब असं म्हणल, पण हे देवेंद्र फडणवीसनी करून घेतलं असं असं वाटतं.
हम्म. हम्म, हम्म.
मराठ्या हो, पुढच्या शनिवार रविवारपर्यंत शांत राहा.
हम्म.
माझा हात जोडून तुम्हाला सांगणे, कोणी गैरसमज करायचा नाही, शांत राहायचं.
हम्म. हम्म.
ग्राउंडला गाड्या लावा, शांतपणे आझाद मैदानाला बसा. आपण आरक्षण घेऊ नसता त्याला पुढच्या शनिवारी रविवारी त्याला कळणार आहे महाराष्ट्र झाडून पुसून मुंबईत येणार आहे.
एक, एक, एक. हम्म. हा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.